नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज सगळ्यांना, <laughs> सगळ्या महिलांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सावित्रीच्या आम्ही लेकी. जरा त्यांच्याबद्दल लिहिलेलं वाचते. <clears throat> महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती. महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्रीस, नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. आज सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. कितवी जयंती आहे असं मला पण माहीत नाही म्हणजे, पण तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करतात. खरंच सावित्रीबाई फुले आणि त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामुळे समस्त म्हणजे जे आता महिला आहेत त्यांना किंवा चालत आलेली पिढ्या त्यांच्यासाठी शिक्षणाची दारं उघडली गेली है ना. त्यांनी महिलांच्या शिक्षणाची काय सुरुवात केली. आता महिला कुठल्या कुठं पोचल्यात आणि अगोदरचा काळ कसा होता? घर आणि घरकाम, मुलं ह्यातच महिला. पण आज कुठल्या कुठं महिला पोचल्यात शिक्षणामुळं, फक्त शिक्षणामुळं. आणि त्यांनी म्हणजे एक प्रकारचं ते केलं ना शिक्षणाचं, ते बीज रुजवलं महिलांच्यात. आता खूप महिलांची शिक्षणामुळे प्रगती झालेली आहे. पण आज पण महिलांच्या शिक्षणासाठी घरच्यांकडून सपोर्ट मिळतो का? कुठंतरी थोडीशी पुरुष काय म्हणतात ती संस्कृती आहे का? आजही काळात काही महिलांना म्हणजे घर, मुलं ह्यातच रमल्या रमणाऱ्या महिला आहेत शिक्षण घेऊन. असा म्हणजे बाहेर पडण्याचा किंवा बाहेरून काहीतरी सर्व्हिस करण्याचा थोडासा म्हणजे सपोर्ट घरच्यांकडून मिळाला पाहिजे. पण काही काही ठिकाणी असं मिळाला जात नाही असं मला तर वाटतं मनापासून. आपण महिलांनी खूप प्रगती केली. आता मी सुद्धा आहे यूट्यूबवर. आपली मी एक प्रकार शिक्षणाने चालना मिळाली. आपण हे करू शकतो, हे करू शकतो है ना. त्यामुळं शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. किंवा शिक्षण खूप शिकलं म्हणून काय सर्व्हिसेस केली पाहिजे असं काय नाही. आपल्या शिक्षणाचा उपयोग आपण दुसऱ्याही ठिकाणी करू शकतो, आहे ना? <laughs> मी त्यांच्याबद्दल खूप असं लिहिलेलं आहे. अजून एक दोन चारोळ्या वाचते, काही पण बोलायला लागले. सूर्य कुणाला सूर्य कुणाला झाकत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. सावित्रीच्या लेखी आम्ही, आम्हाला रोकायची कोणाची ताकद नाही. काय खरं आहे नाही? स्त्रियांच्या शिक्षणाची शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी. तुझ्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी. तुझ्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी. सोसोनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना. सोसोनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना. धन्य धन्य होतो आम्ही, धन्य धन्य होतो आम्ही, थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. अशा मी जरा सावित्रीबाई फुलेबद्दल म्हणजे मी लिहिते बरं का, लिहिलेले आहेत. चारोळ्या लिहायची सवय आहे, म्हणजे एक वही असतेच. आणि जरा माझं आहे जयंती म्हटल्यानंतर नवीन चारोळ्या तयार केल्या सावित्रीबाई फुलेबद्दल आणि त्या थोड्याशा वाचून दाखवल्या. तरी आपल्या शिक्षणाने आपली खूप प्रगती होत आहे. घरच्यांनी शिक्ष काय ते शिक्षणाचा खंड पडू देऊ नका. शिका, शिकत राहा. चला, धन्यवाद.